भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
शुभम चकवे.
काय जुन्नर तालुक्यात कोणाची हवा?
दादांची, शरद दादा.
का बरं शरद दादा?
शरदांची हवा पहिल्यापासून आहे, आता पण होती आणि राहणार पण.
विद्यमान आमदार अतुल बेनके
त्यांचं काय
त्यांचं काम कसं आहे?
अंदाज नाही मला त्या कामाचा.
अंदाज नाही. तुमच्या गावात काही कामं नाही केली?
काय मी बघितली नाही चौकशी करून. पण दादांची कामं दादांची कामं आहेत.
नाही, हसताय म्हणजे काहीतरी. दादांची कामं असताना मतदारांनी त्यांना एकोणीसला घरी बसवलं.
नाही, ते घरी नाही बसले, ते अजून पण आमदार आहेत. आमच्या मनातले आमदार आहेत दादा. आणि ते घरी बसण्यामागचं कारण वेगळं होतं जरा.
दोन हजार चोवीसला काय चित्र पाहायला मिळेल?
शरद शंभर टक्के शरद आमदार होणार.
पारगाव, मड पारगाव.
काय कोणाची हवा इकडे?
शरददादांची.
का बरं शरददादांचीच?
शरददादांचा विषय जर म्हटलं तर पहिल्यापासून प्रत्येकाच्या मनामनात, घराघरात
काय इकडे काय कामं केली?
भरपूर कामं केली.
भरपूर म्हणजे काय?
रस्ते, पूल, कोणत्या गोरगरीब या लोकांच्या अडचणी, असं म्हणजे दादांनी भरपूर कामं केली.
आता मागे ते खूप लग्न करायचे, द दशक्रिया अंत्यविधीला मदत करायचे.
हां, ते लग्न पण.
तुमच्या त्या खिरेश्वरच्या बंधाऱ्यावरनं त्यांनी रस्ता केला आहे, तो विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी केला आहे.
हो, केला आहे. नाही नाही, दादांनी केला आहे, शरददादांनी शरददादांनी केला आहे तो.
मग कोणी केला? शरददादांनी. शरददादांचं एवढं काम चांगलं असतानाही मतदारांनी त्यांना घरी बसवलं मागच्या निवडणुकीत.
मतदारांची चूक आहे, चूक झाली, पण आता ती चूक पुन्हा नाही होणार.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा इच्छुक आहेत.
नाही, इच्छुक इच्छुक सगळेच जण आहेत, पण आमदार होणार शरददादाच.
माजी आमदार बाळासाहेब दांगट हे सुद्धा इच्छुक आहेत.
आहेत, पण आता प्रत्येकाचं एक हे राहतं, पण
काय बाळासाहेब दांगट आणि शरददादा सोनवणे दोघांपैकी निवडायची पाळी आली तर कोणाला निवडणार?
तसं जर बघितलं तर आता दोघांपैकी निवडायचं जर ठरलं तर तसं जनतेचं तर शरददादाच आहेत.
तुमच्या मनात कोण?
आमच्या मनात शरददादा.
भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार, पारगाव.
का विधानसभेला कोणाची हवा? आमदार बदलायला हवा की पुन्हा अतुल शेठ?
शरददादा.
का बरं शरद दादा?
शरददादा असा माणूस आहे का सर्वसामान्य जनतेच्या मनातला माणूस आहे आणि जे बाकीच्या लोक आमदारांनी केलं नाही ते शरददादांनी करून दाखवलेले आहे.
काय केलं?
आता जुन्नर क चा रोड आहे पा शितेवाडी ते जुन्नर, पहिला लागायचं एक तास जायला, आता दहा मिनटात जुन्नरला जाते माणूस. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो आमच्याकडं रस्ता केला आहे त्यांनी, न होणारा रस्ता केला आहे त्यांनी, अ, पारगावमधून तर आमच्या वस्तीला, वेताळ वस्तीला दुसरं कोणी असतं तर अं, नसता केला रस्ता आमचा.
कुठला? एवढा कामाचा माणूस मागच्या निवडणुकीला मतदारांनी कसं काय घरी बसवलं?
मतदारांनी आता ज्याची त्याची इच्छा. आता आम आम्ही तर आमच्या प पद्धतीनं प्रयत्न केले होते, पण मधीच वादविवाद असल्यामुळे होऊ शकतं अशा त्याचा त्यांचा म्हणजे.
अशा त्यांचा पक्ष वेगळा.
हा, मग तेच फूट पडली ना अतुल बेनकेने.
या वेळेला काय होईल? या वेळेला शरद सोनवणे यांची जमेच्या बाजू काय राहतील?
आपण आत अतुल बेनकेला माहिती होतं आशाताई जर शरददादाकडून फोडले तरच आपण निवडून येऊ. जर
पण अतुल शेटने अशा त्यांना फोडलं याचा काय पुरावा?
पुरावा नाही पण अंदाज.
अंदाज. दोन हजार चोवीसला काय चित्र पाहायला मिळेल?
शरददादा.
इच्छुक मंडळी खूप आहेत. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यजित शेरकर आहेत.
असू दे ना, तरी शरददादा येणार, शंभर टक्के शरददादा येणार.
शेरकरांना पाठिंबा खूप मोठा आहे.
नाही ना, आमच्याकडून नाही, आमचा शरददादा ओनली.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी सुद्धा खूप करोडो रुपये आणले तालुक्यासाठी.
नुसतं दाखवून उपयोग नाही, पण आमच्या दादांनी करून दाखवलेले.
दादांनी करून दाखवले.
हो, ओनली शरददादा.
शरद दादाच. आता मला एक सांगा, बाळासाहेब दांगट यांचं कार्य आपण पाहिलेलं आहे.
हो हो हो.
अतिशय साधा सरळ माणूस, एक प्रामाणिक माणूस. शरददादा सोनवणे आणि बाळासाहेब दांगट अशी लढत झाली तर?
हं. आम्ही शरददादाच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.